बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. अजित पवार यांची भेट न घेता सुरेश धस बीडला रवाना झाल्याची माहिती. महादेव मुंडेला मारण्यात अकाचा संबंध, आमदार सुरेश धस यांचा आरोप. अजिंठा डोंगर गिरीपुष्पाने बहरला. आणि कॉपी केस संदर्भात विद्यार्थ्यांवर फौजदारी कारवाई करण्याच्या निर्णयाला स्थगिती द्या, मनसे विद्यार्थी सेनेची मागणी. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सातत्याने त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केल्याचं दिसून आलं. मात्र आता सुरेश धस राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांची भेट घेऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याची मागणी करणार होते. मात्र धस यांना अजित पवारांकडून भेटीसाठी वेळ न मिळाल्याने आमदार सुरेश धस यांना भेटणं बीडचे पालकमंत्री अजित पवार यांनी टाळलं का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसणार असतील तर ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. माऊलीचा पती जाऊन सोळा महिने झालेत तरी अजून त्या माऊलीला न्याय मिळालेला नाहीये, अशी खंत सुरेश धस यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली. महादेव मुंडेला मारण्यात अकाचा संबंध आहे असा थेट इशारा त्यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलाय. त्याचबरोबर महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे. त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे. सोळावा महिना लागला आता तिचा, त्या माऊलीचा पती जाऊन. महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डी वाय एस पी कडे दिलाय त्या दिवसापासून बारा ते पंधरा लोक परळीमधले गायब आहेत. जे गायब आहेत ते एस पींनी आणि एल सी बी आणि तिथले डी वाय एस पी यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घालावे.
मराठवाड्यातील खानदेश सीमेवर असलेली अजिंठा डोंगररांग वसंत ऋतूमध्ये गिरीपुष्पाच्या फुलांनी नटली आहे. वन विभागाने जमिनीची धूप रोखण्यासाठी लावलेल्या या झाडांनी आता संपूर्ण डोंगर व्यापलाय. दाट पाने असलेल्या झाडाला स्थानिक भाषेत उंदीरमारी असं म्हटलं जातं. गुलाबी, जांभळ्या, पांढऱ्या आणि पिवळ्या छटांच्या फुलांनी ही डोंगररांग पर्यटकांचं लक्ष वेधून घेतेय. दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होत असून जे विद्यार्थी कॉपी करताना आढळून येतील त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याचे आदेश शासनाने निर्गमित केलेले आहेत. मात्र या आदेशास यवतमाळच्या महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने तीव्र विरोध केलाय. आम्ही कॉपी करण्याचे समर्थन करत नाही, मात्र कोणाकडून कळत नकळत चूक घडल्यास त्याचं भविष्य बर्बाद होऊ नये अशी आमची मागणी असल्याचं त्यांनी सांगितलंय.
एक नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये दहावी आणि बारावी चे जे आता बोर्डाची एक्झाम होणार आहे, त्या एक्झाममध्ये जर कोणी विद्यार्थी कॉपी करताना सापडला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. या आदेशामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जीवन हे बर्बाद होण्याच्या मार्गावर लागलेलं आहे. कदाचित एखादा विद्यार्थी चुकीने त्याच्याजवळ कॉपी सापडली आणि त्याच्यामुळे जर समजा त्याचा नाहक बळी याच्यात जाऊ शकतो. आमची राज्य शासनाला अशी विनंती आहे की हा निर्णय मागे घेऊन विद्यार्थ्याला एक वर्षाची एक वर्षासाठी परीक्षा न देणे, हा असा काहीतरी एक शैक्षणिक शिक्षा त्याला देण्यात यावी. अशी फौजदारी जर कारवाई विद्यार्थ्यावर झाली तर त्याचं आयुष्य हे बर्बाद होल्याशिवाय राहणार.
जालन्याच्या भोकरदनमध्ये शेतकऱ्यांनी यंदा सत्तर हजार पाचशे हेक्टरवर रब्बी हंगामाची पेरणी केली आहे. या रब्बी हंगामात सर्वाधिक एकोणीस हजार हेक्टरची पेरणी एकट्या मका पिकाची झाली असून मागच्या वर्षी खरीप हंगामात पावसाने उशिरा हजेरी लावली होती, त्यामुळे पाण्याची चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र परतीच्या पावसाने हजेरी लावली असल्याने बोरवेल आणि विहिरी यामधील पाणी वाढण्यास मदत झाली. यंदा पिके चांगलीच बहरल्याने शेतकरी समाधानी असल्याचं चित्र पाहायला मिळते. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. राज्य मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत श्री तुळजाभवानी मंदिराच्या विकासासाठी विशेष निधी मंजूर करण्यात आलाय. मंदिराला पूर्वीचे वैभवशाली स्वरूप देण्याच्या दृष्टीने ही पावले उचलण्यात आली आहेत. भाविकांच्या सोयीसाठी दर्शन व्यवस्था सुधारण्याबरोबरच गर्दी नियंत्रणासाठी सर्वत्र मार्ग तयार करण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. तसेच भाविकांना पुरेशी जागा मिळावी आणि चेंगराचेंगरीसारख्या दुर्घटना टाळल्या जाव्यात यासाठी मंदिर परिसरातील अनावश्यक बांधकामे हटवण्याचे काम प्रगतीपथावर आहे. या योजनांच्या अंमलबजावणीमुळे मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व जपलं जाईल अशी माहिती पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालिका श्रीमती जया वाहने यांनी दिली आहे. श्रीवर्धन तालुक्यातील दिवेआगर येथे तेरा वर्षानंतर बैलगाडी शर्यत स्पर्धा भरवण्यात आली. श्री सुवर्ण गणेश कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ दिवेआगर यांच्या वतीने ही स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण सत्तर बैलगाडी तर दहा घोडागाडी स्पर्धक सहभागी झाले होते. दिवेआगर समुद्र किनाऱ्यावर भरवण्यात आलेल्या या बैलगाडी शर्यत स्पर्धा पाहण्यासाठी हजारो प्रेक्षक उपस्थित होते. यावेळी समुद्र किनाऱ्यावर तुफान गर्दी पाहायला मिळाली. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्याचा परिणाम गुरुवारी सकाळी पेट्रोल आणि डिझेलच्या किरकोळ किमतींवरही दिसून आला. देशभरातील सरकारी तेल कंपन्यांनी जारी केलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या किरकोळ किमतींमध्ये आज बदल झालाय आणि आज बहुतेक शहरांमध्ये तेलाच्या किमतीत घट दिसून येते. तथापि दिल्ली, मुंबईसारख्या देशातील चार महानगरांमध्ये आजही तेलाच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाहीये. लाखांदूर प्लॉट येथील रहिवासी आपल्या घराच्या अंगणात हरभऱ्याचा हुरडा भाजताना अचानक आग लागली आणि आगीचे तिडके वाळलेल्या बांबूच्या झाडावर पडल्याने आग पसरली. नागरिकांनी सतर्कता दाखवून अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. जळगावच्या रावेर तालुक्यातील ऐनपूर येथे पुनर्वसन संघर्ष समितीच्या वतीने जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. गेल्या दहा वर्षांपासून पुनर्वसन संघर्ष समिती विस्थापितांच्या हक्कासाठी लढतीये, मात्र वरिष्ठ अधिकारी दखल घेत नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. यावेळी पुनर्वसन उप अभियंत्यांनी आंदोलनाला भेट देऊन त्यांचं म्हणणे ऐकून घेतल्यानंतर सहा तासानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. भंडारा जिल्ह्यातील शिंगोरी येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर मॅग्नीजची वाहतूक करणारा ट्रक अनियंत्रित झाल्याने अपघात झाला. या अपघातात चालकाचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढत पुढील तपास व कारवाई सुरू केली आहे. जुन्या वादातून बावीस वर्षीय तरुणाची तलवारीने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना साताऱ्यातील शिरवळ येथील एम I D C परिसरात घडली आहे. अमर कोंढाळकर असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. रात्री उशिराने ही घटना घडल्याने पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. याबाबत जुन्या वादातून हत्या केल्याची कबुली एकोणीस वर्षीय तेजस निगडे याने स्वतःहून पोलिसांना दिली आहे. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.